हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सकाळी झालं असं, कणिक मळलेली होती. त्यानंतर मुलीनं सांगितलं की मेथीचा पराठा पाहिजे. आता तिने आधीच सांगितलं असतं तर कशाला मी कणिक मळली असती. तर मग केलं असं, मूठभर मेथी घेतली, त्यात आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकली, त्यानंतर हळद टाकली थोडी, एक चम्मच लाल तिखट टाकलं, दीड चम्मच मीठ टाकलं, जिरं टाकलं आणि म्हटलं हातावर ओवा असा क्रश करून टाकूयात. टाकता टाकता झालं असं की धाडकन मोबाईल पडला खाली. नंतर हातातला ओवा टाकला, थोडं याला आता मिक्स करून घेतलं. मुलं पण ना वेळेवरच काही पण सांगतात, तर मग मिक्स केलं याला छान. मिक्स करायच्या आधीच मी गॅसवर तवा ठेवलेलाच होता. बघा कणिक पण मळली होती मी. तर मग आता गॅसवर तवा तरी ठेवलाच होता, तवा गरम झाला छान आणि आता पराठा बनवायला सुरुवात केली. चपातीसाठी गोळा घेतला एक छोटा, त्याला लाटून घेतलं. छान लाटून आता यामध्ये दोन चम्मच आपण जो मेथीचा मसाला बनवला तो टाकला. आणि मोदक जसा बनवतो तसंच याला भरला. मग म्हटलं वरचा जो उंडा उरतोय त्याचं काय करायचं, तर मग काढून घेतला, कारण त्यातच टाकला असता तर ते वे वेगळंच वाटलं असतं, म्हणून मग त्याला काढून घेतलं. आता लाटून घ्यायचं. ही जी आपण बंद केलेली बाजू आहे ना ती खाली ठेवायची, नाहीतर पूर्ण मेथीचा जो मसाला आहे तो बाहेरच आला असता, म्हणून त्याला उलटं करून लाटायचं. लाटता लाटता विचार आला की हा तर आपला आलू पराठ्यासारखाच होईल, फुगला की मेथी एक साईड जाईल, दोन्ही साईडची कणिक इकडे तिकडे आणि मधातच मेथी जाईल. म्हणून विचार केला की याला थोडं कट करूयात, म्हणजे सगळी मेथी पिठामध्ये मिक्स होईल. आता पूर्ण कट करून घेते मी. कट करून घेतला आहे. त्याला फोल्ड करतच होती तर डोक्यात आलं की याला तेल तर लावलंच नाही, तर फोल्ड कसं करू, कारण सगळंच एका जागेवर जमा व्हायचं, म्हणून त्याला ब्रशने तेल लावलं.
तेल लावून झालं, आता त्याला फोल्ड केलं आहे. एका हातात मोबाईल आणि एका हातात हे म्हटलं की जरा एका हाताने काम करताच येणार नाही, तरी पण मोबाईल ठेवला साईडला आणि केलं आहे बाबा कसं तरी. फोल्ड करत करत गेलं तर मध्येच मेथी डोकावू लागली बाहेर, म्हणून म्हटलं याला आता असं गोल करूया. गोल करून याला आता पीठ लावलं, तरी पण मेथी बाहेर डोकावतेच आहे बरं का. लाटून घेतलंय. मेथी बाहेर निघाल्यामुळे त्याला आता पीठ लावून लावून असा लाटून घेतलाय. तवा छान गरम झाला होता, मग तव्याला सुद्धा तेल लावलंय. आणि टाकायचा आता याच्यावर पराठा. जसं आपण कड कणकीमध्ये मेथी वगैरे मळतोय ना, तसंच झाला होता बरं का. इथे बघा मेथीसुद्धा बाहेर येऊन बघत आहे की हां, जरी वेगळं बनवलं तरी मी तर होणार मेथीचाच पराठा. छान एक साईड शेकून घेतला आणि पलटी मारला. या साईडने सुद्धा तेल लावले. मुलांचं असं खायचं तर थोडं असते, पण जे पाहिजे ते वेळेवर भेटलं तर बरं, नाहीतर मग आम्ही दुसरं खाणारच नाही. तर मग याला घेतली पलटी मारून आणि परत तेल लावले. तूप लावलं तरी चाललं असतं, पण ती खात नाही. तुपाचं म्हटलं की लगेच हे नको ते नको ते नको करून आपलं करायचं. खायचं नसलं तर मग कारणं खूप लागतात, म्हणून तेलच वापरलं आहे. छान दोन्ही साईडने शेकून घेतला बघा, झाला आपला मेथीचा पराठा. आणि आता तिला डब्यात भरून दिला आणि परत दोन बनवून नाश्तासुद्धा करून घेतला. कसा वाटला तुम्हाला पराठा नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नुसतं बघून जाऊ नका बरं का, लाईकसुद्धा करा.